चंद्रपुरात दारूबंदीनंतर ड्रग्जचे मोठे जाळे पसरले आहे. असं असलं तरी पोलीस प्रशासन मात्र याकडे दुर्लक्ष करताना दिसते आहे. त्यामुळे चंद्रपुरातील ड्रग्ज माफियांचा तात्काळ बंदोबस्त करा, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीनं ड्रग्ज माफियांशी निपटू, असा इशारा किशोर जोरगेवार यांनी पत्रकार परिषदेतून पोलीस प्रशासनाला दिलाय. ड्रग्जची लत लागलेल्या युवकांकडून लत भागवण्यासाठी लूटमारी, चोरी केली जाते. त्यामुळे चंद्रपूरची शांतता भंग होण्याच्या मार्गावर आहे. काही महिन्यांपूर्वी अशाच प्रकारे बाबूपेठ परिसरात ड्रग्जची लत लागलेल्या युवकांकडून ATM machine चोरून नेण्याचे प्रयत्न सुद्धा करण्यात आले. चंद्रपूर जिल्ह्यातील युवकांच्या हाताला रोजगार नाही, त्या निराशेतून अनेक युवक अशा जीवघेण्या लतच्या आहारी जात आहेत. एकदा या लतच्या आहारी गेलेले युवक आपली नशा भागवण्यासाठी गुन्हेगारीचा मार्ग स्वीकारत चाललाय. उद्याचाच भविष्य असलेला चंद्रपूरचा युवा गुन्हेगार बनताना आम्ही पाहणं हे चंद्रपूरची संस्कृती नाही. त्यामुळे चंद्रपूरचं भविष्य ड्रग्जच्या आहारी जाण्यापासून वाचवण्यासाठी चंद्रपुरातील युवकांना ड्रग्ज पुरवणाऱ्या माफियांचा तात्काळ बंदोबस्त करा, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीनं ड्रग्ज माफियांशी निपटू, असा इशारा यावेळी जोरगेवारांनी दिलाय.
चंद्रपूर शहरामध्ये गेल्या 4 वर्षापासून मी ओरडतो आहे की चंद्रपूरमध्ये ड्रग्ज वाढत आहे. मागचे जे SP होते संदीप दिवाण यांनी आम्हाला सांगितलं की ड्रग्सची ॲक्टिव्हिटी वाढत नाही आहे, तुम्ही जोरगार काहीतरी बोलता. आणि 2-3 लोकांना आम्ही हे केलं तर त्यांच्याकडे 6 ग्रॅमपेक्षा कमी वजन असलेले ड्रग्ज मिळाले. परंतु जे प्रकरण समोर येत आहे, जे समोर आलेले, एका विद्यार्थी कार चोरली, कार पेटवून टाकली, काही ड्रग्ज घेतलेल्या मुलांनी ATM फोडलं. काल तर हद्द झाली, रस्त्यामध्ये थांबवून मुलांना त्यांनी ड्रग्ज घेतलेल्या मुलांनी त्यांना चाकू दाखवलं, पैसे मागितले, ATM हिसकलं आणि त्याला किडनॅप करण्याची सुद्धा धमकी दिली. ह्या सगळ्या ड्रग्ज ॲक्टिव्हिटी ज्या पुढे आलेल्या आहेत त्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. म्हणून आमची प्रशासनाला विनंती आहे, नव्हे चेतावणी आहे की तुम्ही हे ड्रग्ज ॲक्टिव्हिटी ज्या चंद्रपूरमध्ये वाढत आहे, दिवसेंदिवस वाढत आहे, बेरोजगारी असल्यामुळे वाढत आहे आणि जे ड्रग्ज पोलीसच्या दुर्लक्षपणामुळे वाढत आहे ते तुम्ही मात्र केलं पाहिजे. हे गाव वाचवण्याची जबाबदारी एक या गावचा नागरिक म्हणून माझी आहे. बाहेरचे आले असतील त्यांची नसेल कदाचित, परंतु या भूमीचा पुत्र म्हणून माझी आहे. आणि जर ड्रग्ज वाचवण्याच्या विरुद्ध विकणारे असतील आणि आम्हाला जर कळलं, पोलीस प्रशासन जर याच्याकडे जर लक्ष देणार नसेल, पोलीस प्रशासन जर गंभीर नसेल, तर मग आम्ही आमच्या पद्धतीने चंद्रपूरकर आम्ही तेवढे सक्षम आहोत, आम्ही आमच्या पद्धतीने या गोष्टीचा समाचार.